मला एवढंच म्हणायचं, माझा जन्मच कोपरीचा आहे आणि राहिला गोष्ट, मी काम करत आले, काम करणार, पण 13 वर्षाचा जो प्रवास आहे तो मला शिंदे साहेबांच्या नावाने तो प्रवास माझा आहे. आणि ते नक्कीच मला वाटतं यावर्षी ते माझं काम बघून आणि 13 वर्षाचा प्रवास बघून नक्कीच मला ते संधी देतील, मला हा विश्वास आहे.
नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाणे महापालिका निवडणुका येणाऱ्या काळात जाहीर होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर Vision Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण एक कार्यक्रम आयोजित केला. गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे किंवा विविध पक्षात, विविध राजकीय पक्षातून समाजाचे प्रश्न सोडवणारे जे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना जर येणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत संधी मिळाली तर प्रभागाचा विकास कशा पद्धतीने होणार या संदर्भातली ही स्पेशल मुलाखत आपण आयोजित केली. ठाण्यातील प्रभाग क्रमांक 20 जो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो, याच बालेकिल्ल्यातून आजचा हा पहिला इंटरव्ह्यू आपण घेतोय. आज आपल्यासोबत असणारे गेल्या अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शिवसेना या राजकीय पक्षातून तब्बल 13 वर्ष समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असणाऱ्या शिवसेना शांतीनगर शाखा प्रमुख रीना बाळा मुदलियार आज आपल्यासोबत असणार आहे आणि आज आपण त्यांचा एकंदरीत राजकीय प्रवास किंवा येणाऱ्या काळात ठाणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभागात मधले जे काही प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने सोडवले जाणार संधी मिळाली तर या संदर्भातला आज हा आढावा आपण घेणार आहोत. रीनाताई, Vision Maharashtra News मध्ये खरंच खूप खूप स्वागत आहे, कारण आज आम्हाला तू वेळ दिलायस. पहिला प्रश्न हाच आहे, गेले तब्बल 13 वर्ष शिवसेना या राजकीय पक्षात सक्रिय आहेस, सामाजिक प्रश्न अनेक प्रश्न आतापर्यंत सोडवलेले आहेत, पण ही राजकारणाची सुरुवात कशी झाली, गोडी कशी निर्माण झाली, काय सांगाल?
सगळ्यात आधी सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र. राजकीय पक्षात म्हटलं तर आज मला तब्बल 13 वर्ष झाले मी काम करत आहे. 13 नाही, ह्याच्या आधी पण मी करत होती, पण एक शिवसेनेचा जो मान मला मिळाला तो 13 वर्षापासून मी करत आली आहे. आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या मोठ्या वहिनी लताताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे कामं करत आहोत. आणि बरेचसे दिग्गज नेते आहेत जे आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात, बाबा तुम्ही हे कामं करा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेही कामं करतो ते तुम्ही बघतच आलात. आणि प्रवास म्हटलं तर 13 वर्षात माझा प्रवास असा आहे की मला ज्या काही संधी भेटल्यात, तुला हे काम करत आहे, मला असं वाटतं मी पूर्णपणे ते काम करण्याचं काम केलंय. त्याच्यात मला वाटत नाही मी कुठलंही, म्हणजे कुठेतरी माणूस असतो कमी जास्त पडतो, पण मी नेहमी माझा 100% द्यायचा प्रयत्न करते.
ताई, एक असा प्रश्न आहे, राजकारणात सक्रिय असताना अनेक सामाजिक प्रश्न आपण आतापर्यंत सोडवलेले आहेत, पण कोविड हे काळ अत्यंत गंभीर होतं. महामारी संकट जे आहे ते देशावर आलेलं होतं आणि इतकी म्हणजे बेकार परिस्थिती होती की नातेवाईक देखील जवळ येत नव्हते किंवा घरातली जवळची माणसं देखील येत नव्हती. अशा परिस्थितीत एक मोठी संधी एकनाथ शिंदेंनी तुमच्यावर दिलेली होती, ते म्हणजे लहान बाळाचं संगोपन करणं आणि ती देखील जबाबदारी यशस्वीरित्या तुम्ही पार पाडली.
हो,
त्यामध्ये माणुसकीचं खरं तर दर्शन आम्हाला खरं तर पाहायला मिळालं. हे एक वेगळा अनुभव कसा होता?
अनुभव तर खूप चांगला होता. आधी तर सगळेच घाबरतात. कोविड काळ म्हणजे तुम्हा लोकांनाही माहिती आहे, इतर लोकांनाही माहिती आहे की त्या टायमाला असं होता की लोक हात लावायचं काय बोललं तरी एक भीती निर्माण होती की बाबा काय होणार, म्हणून आपापल्या घरी सगळे सुरक्षित राहावा, बाहेर नका निघू, हे सगळं. पण त्या टायमाला असं होतं की मी देखील त्या टायमाला जेव्हा मला शिंदे साहेबांनी सांगितलेलं की बाबा तुला एक असं असं बच्चू आहे तर तुला तिचं सांभाळ करायचंय, सांभाळ करायचंय तर ठीक आहे, पण हे मला माहित नव्हतं की मला बाहेर जाऊन सांभाळ करायचंय. मला असं वाटलं माझ्या घरी माझ्या मुलांसोबत तिला करायचंय. पण अचानक माझ्या घरी काही म्हणजे काही कारणाने माझ्या घरी काम चालू होतं. काम चालू असताना म्हणजे त्या मुलीला आपण कसं व्यवस्थित ठेवू शकतो, तर भाईंनी काळजीपूर्वक एक सांगितलं की तुला तिला अशा अशा ठिकाणी तिचं सांभाळ करायचंय, तर सुरक्षित तुम्ही दोघे पण राहणार, तर तुम्हाला असं करायचं. म्हटलं ठीक आहे भाई. आणि भाईंचा आदेश आला म्हणजे आम्ही पुढे मागे नाही बघणार आहे, भाई जिथं जे बोलणार आहे आम्ही तेच करणार आहे, करत आलो आणि पुढे पण करणार आहे. तर भाईंनी सांगितलं की तुला एक बच्चू आहे. भाईंना पण माहित नव्हतं, भाईंना हे माहित होतं की ती बच्चू वर्ष 2 वर्षाची असेल. तर मी म्हणलं भाई ठीक आहे. तर आम्ही भेटायला गेलो बच्चूला. तर आम्ही हॉस्पिटलमधनं तिला घेतलं, हॉरायझन प्राईमला ती होती. तिला घेताना जवळ ती मुलगी, मला वाटलं, मला पण वाटलं की ती 2-3 वर्षाची मुलगी असेल, पण तिला घेताना मलाही खूप मोठा धक्का होता की ती 11 महिन्याची बच्चू होती. आता 11 महिन्याची बच्चू तुम्ही विचार करता आईला सोडून राहू शकते का? पण भाईंचा विश्वास आणि वहिनींची साथ होती म्हणून मी तो काम पूर्णपणे व्यवस्थित करून पार केला आणि व्यवस्थित सगळं पार केलं. तर असं झालेलं त्या टायमाला की भाईंनी सांगितलेलं मला की तुला असं असं बच्चू तिला सांभाळ. पहिले तर मी नव्हती म्हणजे नाही, पण शेवटी प्रश्न होता की भाईंनी पहिला फोन मला भाईंचा होता, पहिला काम त्यांनी मला सोपवलं, म्हणजे त्यांनी मला त्या जागेवर ठेवलं की ही करू शकते. मग मी त्यांचा विश्वास करून दाखवला आणि तो काम पूर्ण व्यवस्थित करून दाखवला. त्या बच्चूला जवळजवळ भाई मला बोलले की तुला एक 5-6 दिवस, म्हणजे कोविड कसं होतं की 5 ते 7 दिवसात आपला रिपोर्ट येतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं यायचं. पण रिपोर्ट असं होतं की 5 दिवसांनी पण ती पॉझिटिव्ह, म्हणजे घरी असं होतं आई वडील आजी आजोबा सगळेच कोविड पॉझिटिव्ह होते, बाहेरचे जे निगेटिव्ह लोक होते ते पण त्या बच्चूला घ्यायला रेडी नव्हते. तर भाईंनी सुचवलं की तुला आता तिला सांभाळ करायचंय, तर 5 ते 7 दिवसाची गोष्ट आहे, तर तुला, मी म्हटलं ठीक आहे. त्या टायमाला जसं प्रश्न होता तुमचा की कोविड काळात लोक बोलत नव्हते, मलाही प्रश्न होता माझ्या मुलांचा, पण विश्वास होता भाईंचा, तो मी पूर्ण केला आणि याच्या पुढे देखील मी करणार.
त्या टायमाला माझ्या मुलांना थोडंसं डोळ्यासमोर ठेवून तो मी काम केलेला होता, कारण माझी छोटी माझी आराध्या एक 5-6 वर्षाची होती. माझा मुलगा देखील एक स्पेशल चाइल्ड आहे, मी त्याला सोडून मी हे काम केलंय. तर माझ्या कामाला मी खूप चांगल्या पद्धतीने सगळं केलेलं आहे. आणि बच्चू होती 11 महिन्याची, बाईंनी 5 ते 7 दिवस सांभाळ करायला सांगितलं, पण ती बच्चूची जी आई होती, म्हणजे घरचे इतर लोक सगळे होते निगेटिव्ह यायचे, पण ती सारखी पॉझिटिव्ह होती. म्हणजे दुसरा तिसरा टेस्ट तिसरा नेहमी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह यायचं. तर असं झालेलं की 8 दिवस 10 दिवस, पण मला पण माझ्या मुलांच्या जवळ लवकर जायचं होतं, पण भाईंचं काम होतं म्हणून आपण तिथून मागे नाही सरकलो. ती बच्चू माझ्याकडे पूर्ण 21 दिवस होती. जाताना ती तिच्या आईकडे सुद्धा जात नव्हती, तुम्ही पाहिलं असेल त्या टायमाला. पण एक म्हणतात ना, त्या टायमाला मला एक नाव भेटलेलं आहे की आप इसकी यशोदा मैया आहे. आज पण ते माझ्याशी बोलतात की आज जर माझी मुलगी माझ्या जवळ आहे तर फक्त रीना मुदलियारमुळे. पण माझं म्हणणं ती फक्त भाईंमुळे आहे, कारण भाईंनी जर मला ती संधी दिली नसती तर मी ते सांभाळ केलं नसतं. आणि दुसरं म्हणजे आज भाईंमुळे जो माझा नाव परिचित, म्हणजे आज सगळ्या लोकांना अख्ख्या महाराष्ट्रात म्हणा कुठे म्हणा, ते फक्त आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे झालंय. आज गुगलला जरी माझं नाव टाकलं की रीना मुदलियार, तर माझं नाव तिथे आहे. ते काम करायची संधी फक्त मला भाईंमुळे मिळाली आहे. आणि याच्या पुढे मला भाईंनी जर संधी दिली तर मी नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने विकासाकडे वळणारी पद्धत मी माझी पूर्ण ताकद लावून आणि माझ्या प्रेरणाने मी पूर्णपणे पार करून दाखवणार.
ताई, एक वेगळा प्रश्न आहे की राजकारणात इतिहास घडला, शिवसेनेचे दोन गट पडले, पण शिंदे साहेबांची निष्ठा तुम्ही कायम ठेवली. मग तुम्ही असेल किंवा तुमचे पती बाळा मुदलियार असतील, त्यांनी कायम ठेवली. कसं म्हणजे हा प्रत्येकाला अचंबित करणारा हा निर्णय होता, कसं बघता याकडे?
जेव्हा आपण एखादा गुरु म्हटलं ना की गुरु आपल्याकडे सगळं सगळं काही आपले गुरु असतात, तर आम्ही ते मागे बघितलंच नाही कोण आहे कोण नाही आहे. आम्हाला फक्त एकच चेहरा समोर होता, शिंदे साहेबांचा. आम्ही भाई म्हणतो, भाई म्हणजे आपले आमचे कुटुंब प्रमुख आमचे भाई आहेत. तर भाईंचा तो चेहरा होता आणि तो आमच्या समोर होता. आणि तो चेहरा बघून ज्या दिवशी भाईंनी निर्णय घेतला ना, तो भाईंचाच नाही आम्हा सगळ्यांचा निर्णय. जिथे आमच्या गुरुचा सगळं काही विषय असतो तिथे आम्ही गुरु सोबत असणार आहे. आणि तो विषय चांगलाच होता, तो काय जनतेच्या हितासाठी घेतलेला होता, तो स्वतःसाठी घेतलेला विषय नव्हता. भाईंनी सगळ्यांचा विचार करून तो विषय घेतलेला. मग आम्ही पुढे मागे का करणार? आम्हाला वाटतं आम्ही भाईंनी एक दिवसात केला, आम्ही 2 दिवसात कोपरीला बॅनरबाजी करून आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. इव्हन कोपरीला नाही तर आम्ही सगळ्या ठिकाणी आउट ऑफ दिल्ली म्हणा, आउट ऑफ लंडनला सुद्धा, त्याच्यानंतर भाई गुवाहाटीला सुद्धा आम्ही आमचा बॅनर ठेवलेला, का आम्ही दाखवू शकतो की आम्ही कट्टर शिंदे साहेब समर्थक आहोत आणि पुढे देखील राहणार आहे.
रीनाताई, गेले अनेक वर्ष आपण कोपरीमध्ये राहत आहात. कोपरीचा खऱ्या अर्थानं विकास झालाय का, काय वाटतं?
नक्कीच विकास तर झालाच आहे ना, कारण आपल्याला जे आपले उपमुख्यमंत्री लाभलेत माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, जेव्हा ते मुख्यमंत्री होते, आज ते उपमुख्यमंत्री आहे, तर त्यांच्या माध्यमातून मला वाटतं भरपूर विकासच आहे. आणि जसं त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कामं, जसे लाडकी बहीण योजना, आज लाडकी सून देखील झालाय, लाडका भाऊ देखील झालाय, आज त्यांच्या माध्यमातून जे पण आम्ही कामं केले तर ह्यालाच तर विकास म्हणतो आपण, हेच तर विकास आहे. मला नाही वाटत कुठं विकासाची कमी आहे. आणि राहिली गोष्ट कोपरीचा विकास, तर कोपरीचा विकास मला वाटतं आपले भाई जी उपमुख्यमंत्री आमदार आपले आहेत, जे आपले शिंदे साहेबच आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या नगरसेवकांनी आपला विकास करून दाखवलाच आहे, तर विकासाचा प्रश्नच येत नाही.
तर येणाऱ्या काळात ठाणे महानगरपालिका निवडणुका जाहीर होणार आहेत. पक्षाने जर संधी दिली या नवीन चेहऱ्याला तर काय स्वप्न आहेत कोपरी प्रभागाला घेऊन, काय वाटतं?
स्वप्न खूप आहेत, म्हणजे करायची तर खूप इच्छा, म्हणून आज 13 वर्षाचा माझा हा प्रवास आहे, ते माझ्या कामानेच आहे की मी 13 वर्षात माझ्या भरपूर म्हणजे माझे कामं म्हणजे आता जेव्हा आपण कोविड काळात म्हणा तुम्ही, त्याच्यानंतर आमचं दत्त मंदिराचा आम्हाला वर्धापन दिवस असतो तो आम्ही करतो. आपण किती गेल्या वर्षी फ्री मोफतचा कॅम्प लावला होता, त्याच्यानंतर फ्री मोफत कॅम्पमध्ये आपण पूर्ण आरोग्य शिबिर ठेवला होता, ते भाईंच्या वाढदिवसाला ठेवलेलं आपण, आणि बरेचसे काम आहेत. आणि एक काम माझं असं आहे, माझं मोटिवेशन एकच आहे की आज जे आपल्याला ठाण्याला कोपऱ्याला घरं असतात, इतर ठिकाणी पण SRA घरं खूप छोटे छोटे जे असतात, त्याच्यात कुठेतरी मुलांचा अभ्यास वगैरे होत नाही, तर त्यांना कुठेतरी एक आपल्याला अभ्यासिका म्हणजे करून द्यायचं मला कुठेतरी की त्या शिकू शकतात, त्याच्या माध्यमातून ते शिकतील आणि मग ते कुठेतरी बदलाव होणार आणि मुलांमध्ये बदलाव होणार तर आपलं सगळं कुठेतरी बदलाव दिसेल सगळ्यांना. आणि कसं आहे ना की इथं कुठेतरी ना आपले जे आता मुलं असतात, जसं माझा एक मुलगा ईशान, आज तो 12वीला आहे, तर ह्या मुलांकरता पण मला एक काम, माझं एक स्वप्न आहे तो मोठा की मी तो फेस केला लाईफमध्ये, तर असं कुठल्याच आई वडिलांना तो त्रास देऊ नये, होऊ नये कधी भविष्यात. तर त्या मुलांकरता माझं एक स्वप्न आहे खूप मोठं की हा जो ऑटिझम जो केस आहे तोच कुठेतरी संपला पाहिजे. तर ह्या मुलांकरता मला एक माझा ड्रीम एकच आहे की माझं स्वप्न की आपल्या ज्या समाजात जे जेव्हा 100 मुलं, त्यातनं 20% मुलं हे ऑटिझम असतात, तर त्यांना कुठेतरी मला बाहेर काढायचं, त्यांना आपण कशी चांगलं शिकवू शकतो. बरेचसे ते अडकतात कुठं पॅरेंट्स, जिथं पैशांचा प्रॉब्लेम होतो, कारण आज ते इतक्या म्हणजे त्यांना जेव्हा आपण एखादा थेरपी शिकवायला गेलो ना, तर आज जवळजवळ मला वाटतं जेव्हा आम्ही शिकवत होतो तेव्हा 250-200 हे पर क्लासेसचे होते, आज त्या क्लासेसचे म्हणजे हजार हजार दोन, तर हे सर्वसाधारण महिलांच्या किंवा सर्वसाधारणच्या घराचं काम नाहीये, ते कुठेतरी आपल्याला मोफत करण्यात यावं आणि मी ते करून दाखवणार. मला ज्या दिवशी संधी भेटेल नक्की याचा मी कुठेतरी चांगल्या पद्धतीने मी माझं काम करून याकरता मला ही संधी भेटणार, मला असा विश्वास आहे.
ताई, नक्कीच जर कोपरीमध्ये पाहायला गेलं तर शिवसेनेच्या 3 नगरसेविका आहे, पण नवीन चेहऱ्याला कुठेतरी संधी मिळावी यासाठी पक्षश्रेष्ठींना किंवा इव्हन काय संदेश असणार आहे?
संदेश काही नाही, मला एवढंच म्हणायचं, माझा जन्मच कोपरीचा आहे आणि राहिला गोष्ट मी काम करत आले, काम करणार, पण 13 वर्षाचा जो प्रवास आहे तो मला शिंदे साहेबांच्या नावाने तो प्रवास माझा आहे आणि ते नक्कीच मला वाटतं यावर्षी ते माझं काम बघून आणि 13 वर्षाचा प्रवास बघून नक्कीच मला ते संधी देतील. मला हा विश्वास आहे आणि मला मी ते माझा पूर्णपणे माझं काम माझं सगळं मी करून दाखवणार की एक जेव्हा ती संधी भेटल्यानंतर काम मी माझ्या माध्यमातून करून दाखवणार आहे.
नक्कीच आपण आपल्या व्हिजन महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून हा एपिसोड सुरू केलेला आहे. अनेक कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आपण मुलाखत घेत आहोत आणि आज आपल्यासोबत रीना मुदलियार होता. त्यांनी मनमोकळेपणाने आपल्याशी गप्पा मारलेल्या आहेत. कोपरीचा विकास झालेला आहे, पण माझ्या दृष्टिकोनातला वेगळा विकास येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल अशी भूमिका रीना मुदलियार यांनी आपल्यासोबत व्हिजन महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोपरीचा विकास पाहायला मिळणार का, का पक्ष संधी देणार का, हे पाहणं आता महत्वाचं आहे. Vision Maharashtra news Thane.